नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी तुम्हाला गुढकथा भाग दुसरा ऐकवणार आहे आणि तो ऐकवण्याचं कारणही सांगतो की ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे, ज्याच्यामध्ये आसपासच्या कुठच्याही नागरी वस्तीला धक्का न लावता अझर मसूद असेल, सईद हफीज असेल किंवा इतर काही जिहादी लोकांचे अड्डे असतील तेवढेच उडवायचे आणि इतर नागरी वस्तींना, नागरिकांना धक्का लावायचा नाही. किंवा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या प्रकारे पाकिस्तानच्या फक्त हवाई अड्ड्यांवर आणि भारतावर क्षेपणास्त्र सोडणारी जी काय व्यवस्था होती, यंत्रणा होती, तिच्यावर नेमके हल्ले करण्यात आले. तर ह्या नेमक्या जागेवर हल्ला करणं भारत सरकारला, सॉरी, भारतीय सेनेला कसं शक्य झालं याचा अजून अनेकांना उलगडा झालेला नाही. आपण भारताची काय ती भारत पाकिस्तानची सीमा ओलांडली नाही, ना सैनिकांनी ओलांडली ना विमानांनी ओलांडली. अगदी जी विमानं उडवण्यात आली ती सुद्धा भारतीय हद्दीत राहूनच आपली निशाणी शोधत होते, निशाण शोधत होते क्षेपणास्त्र. तर ही नेमकी माहिती कुठून आली? हा, त्याच्यासाठी लगेच उत्तरं दिली जातील, अरे ते अमुक आहे, सॅटेलाइट फोटो असतात, आणखीन काही की इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट असतात. मित्रांनो, तेवढं सोपं नाहीये, एवढं सोपं नाही. उपग्रहाने जी चित्र काढलेत त्याच्यावरून बरीच माहिती मिळते, पण ती माहिती तो पत्ता असतो, पण त्या पत्त्यावर तो माणूस आत्ता आहे का, आणि नसला तर मग त्याची शिकार कशी होणार? त्या माणसाच्या नित्यनेमाच्या हालचाली आणि हल्ल्याच्या क्षणी तो माणूस जो आरोपी आहे तुमचा, तो नेमका त्या क्षणी त्या जागी आहे की नाही? नसेल तर तुम्ही बघितलं, अझर महमूद वाचला, अझर मसूद वाचला आणि त्याच्या कुटुंबातले 14 लोक मारले गेले. म्हणजे हल्ला पिनपॉइंटेड होता, हल्ला पिनपॉइंटेड होता, पण अझर मसूद बचावला काय त्या बहावलपूरच्या त्याच्या ह्याच्यातून, किंवा सईद हफीज बचावला. अर्थात याचा अर्थ आपला नेम चुकला असा होतो का? बिलकुल नाही. म्हणूनच गुढकथा समजून घ्या. गुढकथा कशाला म्हणतात की हे हल्ले होतात ते फक्त क्षेपणास्त्राने होत नाही, ती जागा कुठची, तो पॉइंट कुठचा, हे फार महत्वाचं असतं, हे फार महत्वाचं असतं. ते जे सरगोधावरचा हल्ला आहे त्याचे सॅटेलाइट तुम्हाला आलेले की त्याच्यावर 4 क्षेपणास्त्र पडली, पण त्या 4 क्षेपणास्त्रामध्ये तो जो सरगोधा आहे त्या सरगोधावर 2 धावपट्ट्या आहेत, एक छोटी आहे एक मोठी आहे, आणि त्या धावपट्ट्या फुल्लीसारख्या एकमेकाला क्रॉस करतात आणि त्या फुल्लीच्या ठिकाणी जिथे ते क्रॉस होते फुल्लीचा केंद्रबिंदू असतो तिथे लक्ष करण्यात आलं होतं. आणि तिथे लक्ष करण्यात आल्यानंतर एक जरी स्फोट तिथे झाला तरी दोन्हीही धावपट्ट्या बाद होतात. याला पिन पॉइंट हल्ला म्हणतात. आणि तो हल्ला करताना तो बिंदू पकडला, त्याच्या बाजूला असलेला हँगर पण उडाला आणि त्या हँगर मधलं जे विमानातून उडणार अव्याक्सचं जे रडार असतं ते पण उडालं. आणि म्हणून ते विमान आत्ता कुठे आहे ही गोष्ट फार महत्वाची असते. जे तिथे सरगोधा झालं तिथे एक जो पहिला सगळ्यात कौतुकाचा त्यांचा स्क्वॉड्रन लीडर कोणतरी युसुफ वगैरे होता तो सुद्धा मारला गेला. हे मी एवढ्यासाठी समजवतोय की ही जमिनीवरची माहिती असते. जमिनीचं मोजमाप करणारे पूर्वीच्या काळात सर्वे असायचे, सर्वेअर असायचे. ते अगदी ते एक एक फूट इंच पट्ट्या लावून काय त्या मोजणी करून ते सगळे चिरे लावले जायचे. असं ग्राउंडवर करणारी यंत्रणा जी असते ती तुमच्या सॅटेलाइटला अतिशय महत्वाची माहिती देते. आणि म्हणून अशी माहिती जर उपलब्ध असेल तर पिन पॉइंट हल्ले करता येतात. आणि म्हणून पहलगामची घटना घडल्यापासून भारत पाकिस्तान यांच्यातला तणाव वाढायला लागल्यापासून आणि प्रत्यक्ष काय ते 7 तारीखला हल्ले झाले तोपर्यंत मी माझ्या व्हिडिओतून एक गोष्ट सातत्याने सांगत होतो, जी नंतर पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी, लष्करी अधिकाऱ्यांनी, राज्यकर्त्यांनी, तिथल्या मीडियाने सुद्धा मान्य केली की भारताच्या बरोबर इस्रायल सुद्धा आहे, इस्रायलची गोपनीय संस्था मोसाद सुद्धा आहे. आणि म्हणून मी मराठीत सुद्धा एक व्हिडिओ केलेला तुम्हाला आठवत असेल की तुम्ही हमास तुमचा असेल तर मोसाद आमचा, अशा शीर्षकाचा एक विषय मी केला होता. आणि मोसाद याचा अर्थ भयंकर आहे, भयंकर आहे. म्हणजे भारताची गुप्त यंत्रणा ही दुबळी असं मला बिलकुल म्हणायचं नाही, पण एकाच्या जागी दोन असेल, एक पहलवान आणि त्याच्या जागी दुसरा एक पहलवान आला तर डबल इफेक्ट मिळतो, डबल इफेक्ट मिळतो. भारतीय रॉ किंवा IB यांचं जबरदस्त नेटवर्क आहे.
ते ज्या पातळीवर काम करतात त्याच्यापेक्षा अधिक रिफाईन काम केलेली आणि जगभर काम केलेली अशी इस्रायलची गुप्तचर संघटना म्हणजे मोसाद. 30-30 वर्ष, 25 वर्ष एखाद्या आरोपीचा शोध घ्यायचा आणि जिथे तो असेल तिथून त्याला बाहेर काढायचा किंवा तिथे जाऊन त्याला मारायचं, इथपर्यंत ज्या फाईन गोष्टी आहेत त्या हळूहळू करत भारत आत्मसात करतोय. आणि त्याचे सगळ्यात मोठे पुरावे हे तुम्हाला ऑपरेशन सिंदूरमध्ये नाही, 1.5-2 वर्षापूर्वी कॅनडामध्ये निज्जर नावाचा एक खलिस्तानी मारला गेला आणि एकच नाही तर 3 भारताचे दुश्मन खलिस्तानी हे कॅनडामध्ये मारले गेले. त्यावरून कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो त्यांनी भारतावर आरोप केला तर भारत आणि कॅनडाचं वितुष्ट निर्माण झालं. ही भारत सरकारच्या इशाऱ्यावरच कॅनडाचा नागरिक असलेला निज्जर मारला गेला हा जो आरोप ट्रुडोने केला त्यावर मोदींनी त्याच्याशी संबंध तोडणं एका देशापर्यंत मजल मारली, पण आपल्यावरचा आरोप सहन केला नाही. आणि तो आरोप सहन न केला जाणं याचा अर्थ समजून घ्या की ज्याने कोणी कॅनडामध्ये जाऊन अशा प्रकारची भारताचा दुश्मन असलेल्या निज्जरची आणि खलिस्तानाची हत्या केली असेल तर त्याला भारत सरकारचं हे एक प्रकारचं सुरक्षा कवच असतं, कवच कुंडल असतं. एका देशाशी आपल्या हस्तकाने काही केलंय तर त्याची बाजू घेण्यासाठी एका देशाशी असलेले राजकीय संबंध मोदी सरकारने तोडण्यापर्यंत मजल मारली. हे फार आवश्यक असतं. आणि ज्या वेळेला सरकार असं आपल्या गुप्तचरांच्या पाठीशी उभं राहतं, भारतीय हस्तकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहतं, तेव्हा ते अधिक खोलवर सूर मारतात आणि अधिक गोपनीय माहिती बाहेर काढण्याची हिंमत करू शकतात, घातक स्वरूपाच्या कारवाया करतात. हे सगळं मोदींच्या पूर्वी तितक्या जबरदस्त यांनी होत नव्हतं, पण हे मिळालं. आणि ज्या वेळेला मोदी आणि नेत्यांना इस्रायलशी भारताने उघडपणे दोस्ती केली त्यानंतर भारतीय गुप्तचर खातं आणि मोसाद यांनी संयुक्त कारवाया सुरू केल्या, त्यानंतरच निज्जरची हत्या झाली. आणि फक्त निज्जरची हत्या झाली समजू नका, सईद हफीजच्या जवळच्या नातलगांची पाकिस्तानमध्ये अज्ञात लोकांकडून हत्या झालेली आहे. अगदी दाऊदच्या कुणातरी एका भावाची हत्या कराचीमध्ये त्याचं अपहरण करून करण्यात आली आणि त्याचा मुर्दा कराचीमध्ये दाऊदच्या घरासमोर आणून टाकण्यात आला. ही सुद्धा एक बातमी 7-8 वर्षापूर्वीची आहे. या सगळ्या कारवाया ह्या मोदी सरकार देशात सत्तेवर आल्यानंतरच्या आहेत आणि म्हणून यातली गूढकथा समजून घेतली पाहिजे. यातली गूढकथा अशी आहे जी मी वारंवार अस्पष्टपणे सांगत होतो, आता उघडपणे सांगतो. मी गेल्या 10-12 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये एक गोष्ट हिंदी व्हिडिओमध्ये किंवा Marathi व्हिडिओमध्ये परत परत सांगत होतो. पाकिस्तानी लष्करशहांनी, पाकिस्तानी राज्यकर्त्यांनी किंवा पाकिस्तानी पत्रकारांनी अणुबॉम्बच्या कितीही डरकाळ्या फोडू देत, त्यांना अणुबॉम्ब वापरता सुद्धा येणार नाही. जसा फटाक्याच्या दुकानात बसलेला जो दुकानदार असतो त्याला त्याच्या बाजूने एखादा बिडी फुंकत, सिगरेट फुंकत जाणारा माणूस दिसला तरी भीती वाटते. का की चुकून त्याची ठिणगी उडाली तर आपलं फटाक्याचं दुकान आपोआप पेटेल आणि आपल्याला मरायला लागेल, ही त्या फटाक्याच्या विक्रेत्याची भीती असते. नेमकी तीच भीती पाकिस्तानच्या अण्वस्त्रांच्या बाबतीत आहे हे मी सातत्याने सांगत होतो. आणि याचं कारण असं आहे की पाकिस्तानच्या अण्वस्त्रांची जितकी माहिती पाकिस्तानच्या गुप्तचर खात्याला किंवा सेना दलाला नसेल तितकी अधिक माहिती इस्रायलच्या मोसादकडे असू शकते. कारण कुठचाही इस्लामी बॉम्ब बनला तर तो इस्रायलच्या डोक्यावर कायमची टांगलेली तलवार असते. ही इस्रायलची भूमिका आहे. आणि म्हणून भारताशी जवळीक करून जर पाकिस्तानचा अणुबॉम्ब उद्ध्वस्त करता येईल, निकामी करता येईल, तर ती संधी इस्रायल सोडणार नाही याची मला खात्री होती. मला खात्री होती. आणि आता लपलेलं नाही, भारत आणि इस्रायल यांचं सहकार्य लपलेलं नाही. अगदी पाकिस्तानी सुद्धा उजळ माथ्याने सांगत होते की भारताला मोसादची मदत आहे, भारताला इस्रायल मदत करतोय, अनेक इस्रायली भारतात दाखल झालेली आहे, याची चर्चा चालू होती. दबल्या आवाजात का होईना, उघड का होईना पाकिस्तानी बोलत होते. पण त्याची दुसरी बाजू अशी की ज्या प्रकारचे हल्ले ऑपरेशन सिंदूरच्या आसपास पाकिस्तानने सुरू केले ते बारकाईने अभ्यासले तर एक गोष्ट लक्षात येते की या वेळेला पाकिस्तानमधले जे कोणी त्यांचे सेना दलाचे लोक आहेत किंवा दहशतवादी आहेत त्यांच्या बरोबरीने तिथे हमासचे एक्सपर्ट सुद्धा आलेले आहेत, ज्यांनी इस्रायलचा आयर्न डोम म्हणजे किती क्षेपणास्त्र सोडा त्यातलं एकही इस्रायल पर्यंत, जेरुसलेम पर्यंत पोहोचणार नाही अशी एक जी एअर डिफेन्स व्यवस्था इस्रायलने केली होती ती भेदण्याचा पराक्रम हमासने केलेला आहे. 1.5 वर्षापूर्वी एका ठिकाणी कुंपण तोडून हमासचे लोक इस्रायलमध्ये घुसले आणि कुठला तरी सण साजरा करणाऱ्या गाफील इस्रायलना त्यांनी शेकडोच्या संख्येने मारले किंवा अपहरण करून नेले आणि त्यानंतर इस्रायलने जो हमासवर गाझा पट्टीवर हल्ला चढवला, त्यानंतर इस्रायलवर हमासने जो हल्ला चढवला, अक्षरशः शेकडो क्षेपणास्त्र, मिसाईल्स, ड्रोन्स एकाच वेळेला सोडून निदान 100तला 1-2 तरी इस्रायलमध्ये पोहोचलं पाहिजे, ही जी नवी रणनीती हमासने तयार केली होती त्याचा पुन्हा एकदा वापर हा काल परवा ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानकडून होताना दिसला. याचा अर्थ सरळ आहे की ऑपरेशन सिंदूरच्या काळात पाकिस्तानकडून हमासवाले सुद्धा लढत होते किंवा त्यांची सगळी रणनीती पाकिस्तानी सेना दलाची ही हमासच्या अतिरेक्यांनी, घातपात्यांनी आणि लढवय्यांनी तयार केलेली होती. ती होताना आपण बघितली. अचानक राजस्थान, पुढे गुजरात किंवा पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर या भागात ज्या प्रकारे पाकिस्तानचे ड्रोन किंवा क्षेपणास्त्र येत होती ती भारताच्या एअर डिफेन्सचा भेद करण्यासाठी होती आणि ज्या प्रचंड संख्येने पाठवली जात होती ती शैली, ती युद्धशैली पाकिस्तानची नाहीये, ती युद्धशैली हमासची आहे. आणि कदाचित हमास या बाबतीत पलीकडून लढणार आहे याचा सुगावा लागल्यामुळेच भारतीय गुप्तचर खात्याला विश्वासात घेऊन मोसादने ही बातमी दिली आणि त्यामुळे भारताची रणनीती कशी असावी ते करताना आम्हाला विश्वासात घ्या, आमची माहिती पण तुम्हाला मिळेल, आम्ही पिनपॉइंटेड हल्ले करायच्या जागा दाखवू.
आणि यामध्ये इस्रायलचे अक्षरशः डझनावारी तुम्हाला गोष्टी ऐकायला मिळतील की कशी माणसं हे केलेली. एक उदाहरण देतो तुम्हाला मी, एक उदाहरण देतो. इराणचा, म्हणजे हे अतिशय छोटं आहे, यापेक्षा भयंकर उदाहरण आहे. इराणचा सुलेमानी नावाचा एक खामेनी यांचा लाडका असा जनरल होता, सुलेमानी असं काहीतरी नाव आहे त्याचं, ज्याने अमेरिकन किंवा इस्रायली सैनिकांवर अनेक हल्ले केलेले होते. अगदी त्या येमेनच्या युद्धात सुद्धा सौदी अरेबियाविरुद्ध कारवाया केलेल्या होत्या. असा जो अत्यंत धाडसी मानला जाणारा इराणचा काय तो रॅम्बो किंवा जेम्स बॉन्ड असा सुलेमानी, त्याची हत्या मोसादच्या लोकांनी सिरियामध्ये घडवून आणली, सिरियामध्ये घडवून आणली आणि पिन पॉइंटेड घडवून आणली. हनिये नावाचा जो हमासचा सेनापती होता तो इराणमध्ये आला असताना इराणमध्ये त्या हनियेची मोसादने हत्या घडवून आणली. कशी गंमत आहे बघा, ह्या गोष्टी लक्षात घ्या. पिन पॉइंटेड माणसं कशी मारली जातात. सुलेमानी हा सिरियामध्ये गेला होता. सिरिया, लेबेनॉन आणि इराण यांचं सख्य आहे. ते काहीतरी त्या शिया वगैरे असल्यामुळे असेल, ते मला त्याच्यात जायचं नाही आता. तर सुलेमानी हा गुपचूप सिरियाला पोहोचला होता, बातमी नव्हती कुठे, पण सिरियामध्ये गेलेला सुलेमानी हा मोसादचा किंवा इस्रायलचा एक नंबरचा शत्रू होता आणि त्याचा खात्मा इराण बाहेर करणं सोपं आहे हे ओळखून इस्रायलने सुलेमानीला सिरियामध्ये दमास्कसमध्ये मला वाटतं त्याला लक्ष बनवलं. कसं लक्ष बनवलं? तो सिरियामधल्या जो इराणचा दूतावास आहे, वकिलात आहे इराणची, दमास्कस काय कुठेतरी सिरियामध्ये, तो तिथे असताना एक क्षेपणास्त्र हे थेट त्या इराणच्या आपला सिरियामधल्या इराणच्या वकिलातीवर सोडण्यात आलं आणि त्याच्यात तो सुलेमानी मारला गेला. त्याच्यात तो सुलेमानी मारला गेला. आणि मग खामेनींनी अगदी निर्धार केला होता, ह्याचा धडा शिकू, अमुक करू तमुक करू. गेल्या 4-5 वर्षात इराण मोसादचं काहीही बिघडवू शकलेलं नाही. पण सांगायचं आहे तो असा पिन पॉइंटेड हमासचा प्रमुख लढवय्या कमांडर काय तो हनिये, त्याला इराणच्या भेटीवर आला होता, कोणाच्या तरी खास अंत्यविधीसाठी आला होता. त्याला इराणमध्ये आपल्या हस्तकाम करवी मोसादने त्याचाही खात्मा केला. किंवा ही माहिती आपलेही गुप्तचर मिळवतात, पण ती कशी मिळवायची असते, त्यासाठी काय काय युक्त्या करायच्या असतात, ती माहिती युद्धशास्त्रामध्ये अतिशय सहजगत्या समन्वय साधून प्रत्यक्ष युद्धामध्ये कशी वापरायची असते याची जी रिफाईनमेंट इस्रायलच्या सहकार्याने आपल्याकडे येते, त्याचं यश आपल्याला ऑपरेशन सिंदूरमध्ये दिसलेलं आहे. आणि म्हणून इस्रायलचे हे असे पराक्रम काय आहेत, इस्रायलने आतापर्यंत किंवा मोसादने आतापर्यंत कसे असे पिनपॉइंटेड हल्ले केलेले, किंवा उद्या भारत सरकार पाकिस्तानला भारतात जोडून येईल का अखंड भारत म्हणून? नाही मित्रांनो, प्रत्येकाची रणनीती वेगळी असते. अखंड भारत करण्यापेक्षा पाकिस्तान आहे तसाच स्वतंत्र हो, पण त्याचे चार तुकडे होत या पद्धतीतही आपण वागू शकतो, कारण तो रणनीतीचा एक भाग असतो, मोठ्या कूटनीतीचा भाग असतो. आपण पिनपॉइंटेड हल्ले केले याचा अर्थ आणखीन एक आहे, जो मी ती माहिती पुढच्या भागात सांगेन, की आज घडीला एकच सांगता येईल की कितीही कुठेही जावं, पण पाकिस्तानच्या बाहेर तुमचा सईद हाफिज अझर मसूद जाऊ शकत नाहीत आणि ते पाकिस्तानमध्येच आहेत. तर पाकिस्तानमध्ये मोसाद आणि भारत म्हणजे इस्रायल आणि भारत यांचे शेकड्यांनी हस्तक असणार याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि याचा सगळ्यात मोठा पुरावा काय असेल की पहिला जो ड्रोन हल्ला किंवा क्षेपणास्त्र हल्ला त्या बहावलपूर वगैरे आणि मदरशांवर झाला, त्यानंतर इमिजिएटली जनरल मुनीर हा बंकरमध्ये जाऊन बसला. याचा अर्थ आपले सहकारी, आपले काय ते साथीदार किंवा आपलं सरकार आणि आपले सबऑर्डिनेट यांच्यावर सुद्धा आज जनरल असीम मुनीरचा विश्वास नाही. आपल्या भोवती जे वावरतायत त्यातला कोण भारताचा आणि कोण मोसादचा एजंट आहे हे सुद्धा आज डोळे झाकून मुनीर विश्वास ठेवू शकत नाही. कसा तो पुढल्या भागात ऐकू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.